सोलापूरच्या गवळी वस्ती तालमी संघाचे संस्थापक महादेव गवळी यांच्या नेतृत्वाखाली जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईला 300 कार्यकर्ते निघाले. औदुंबरबुवा जगताप, अरुणभाऊ घुले, ईश्वर आहिरे, वामन वाकचौरे, शामराव गांगर्डे, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, अरविंद गवळी, बाळासाहेब घुले, विष्णू जगताप, सुनील कदम, शेखर कवठेकर, संदीप काशीद, अरविंद गवळी, दादा गांगर्डे, बबलू जगताप, भैया जगताप, राहुल जगताप, दिनेश जगताप, भोजने, मोहन चटके, सूरज काशीद, गुंडू काळे, मुन्ना गोलंदाज, सरफराज शेख, पांडुरंग जगताप, पप्पू साळुंके, संजय मस्के, ओमकार खटके, लखन करंडे, मुकुंद सांगळे, तुळशीदास आवताडे, तानाजी नलवडे, विजय घुले, संतोष मोरे, गजेंद्र बचुटे, बाळासाहेब जगताप, जगदीश भोसले, मुकुंद सांगळे आदी प्रमुख कार्यकर्ते निघाले. याबाबत अधिक माहिती मेट्रो न्यूजला हेमंत पिंगळे यांनी दिली.
गवळी वस्ती तालीम संघाचे मावळे चलो मुंबईसाठी जरांगे पाटलांना समर्थनासाठी आज निघालेलो आहोत. सरकारचे झोप अजून उडालेली दिसत नाही. गेली अनेक महिने सरकारला इशारा देऊन सुद्धा सरकार काय आपल्या आरक्षणाला देण्याचे पावलं काय उचलत नाही. जसं जरांगे पाटील आंदोलन जाहीर करतात, तसंच एखादा कुठला तर प्रतिनिधीला पाठवायचं आणि आंदोलन पुढं लांबवायचं, असं एक साधारण सरकारचं धोरण दिसतंय. गेली 8 दिवस झालं जरांगे पाटील साहेब सांगतात की 20 तारखेला आम्ही निघणार आहोत, पण सरकार अद्याप त्याच्यावर काही निर्णय घेत नाही आणि आज तातडीनं 3 वाजता ती बैठक घेतात. त्यांना काय वाटतं सरकारला की हे आरक्षण ढकलण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी असं काय तर नियोजन चाललंय काय, अशी एक शंका मराठा समाजातल्या सर्व लोकांना येत आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या मराठा समाजाला एक आव्हान आहे की आज आम्ही गवळी वस्ती तालीम संघाच्या माध्यमातून आमच्या परिसरातले लोक घेऊन निघालो आहोत. जवळजवळ एक 300-400 लोक आमच्या परिसरातून आता निघणार आहेत. अजून सुद्धा जे घरात बसलेले आहेत त्या लोकांनी सुद्धा बाहेर पडावं. जरांगे पाटील साहेब 23 तारखेला पुण्यात पोचणार आहेत. ज्यांना काय काम आज उद्या असतील तर किमान पुण्यामध्ये तरी येऊन त्यांनी आपल्याला सामील व्हावं आणि तिथून मुंबईला आपण जाण्याचा प्रयत्न करावा, असं आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता मराठा हटणार नाही. सरकारने आता आमचे अंत पाहू नये, सरकारने ताबडतोब याच्यावर निर्णय घ्यावं, आरक्षण जाहीर करावं, अशी आपल्याला विनंती करतो.